धन्यवाद अध्यक्ष महोदय. अंतिम आठवडा प्रस्तावावर मी माझ्या भावना इथं व्यक्त करत आहे. अध्यक्ष महोदय, आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांच्या विचाराने व फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने चालत आहे, याचा सर्वांना मनापासून अभिमान आहे. छत्रपती शिवरायांच्या विचाराने चालत असताना या सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेर गेल्या अनेक काही दिवसांपासून काही घटना आपण पाहतोय. गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने आपल्या छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये काही महाराष्ट्रातली मंडळी चुकीचं वक्तव्य करत होती. चुकीचं वक्तव्य केल्यानंतर जे कोण हे ग्रस्त आहेत कोरटकर नावाचे, त्यांनी इंद्रजीत सावंतांना कोल्हापूरला फोन केला. अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा त्या ठिकाणी उल्लेख केला आणि कशासाठी केला, कुणाच्या सांगण्यावरून केला हे महाराष्ट्राला अद्यापही कळलं नाही. अध्यक्ष महोदय, हे वक्तव्य आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाने दुर्दैवाने ऐकलेलं आहे आणि मला हे कळत नाही की महाराष्ट्राचा एक स्वाभिमानी नागरिक म्हणून की हे दुर्दैवाने हे झालेलं वक्तव्य ऐकून घेण्याची आणि सहन करण्याची वेळ आम्हा महाराष्ट्रातल्या लोकांना कशासाठी आणि कुणामुळे आली. एक महिना झालं त्या कोरटकरांवर कारवाई व्हावी, त्यांना अटक करावी, त्यांना त्या ठिकाणी शिक्षा व्हावी ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनसामान्याची भावना आहे. आज मला बातमी मिळाली की तेलंगणा या राज्यामध्ये कदाचित त्यांना अटक झालेली आहे, परंतु एक महिना झालं ही व्यक्ती कशी पद्धतीने फरार झाली, कोणी त्यांना फरार होण्याकरता या ठिकाणी मदत केली. जी व्यक्ती छत्रपती शिवरायांच्या आज अवमान करते, अपमान करते, अशा व्यक्तीला संरक्षण देण्याचं पाप आणि कृत्य कुणी केलं ह्याचं सुद्धा उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला मिळणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, आज छत्रपती शिवरायांच्या या बाबतीतल्या भावना व्यक्त करत असताना महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून मला खंत व्यक्त करावीशी वाटते की एकीकडे कोकणामधला छत्रपती शिवरायांचा पुतळा हा देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते ज्याचं उद्घाटन झालं तो पुतळा या ठिकाणी पडतो, तो तुटतो आणि दुसरीकडे देशाच्या पंतप्रधानांच्याच हस्ते अरबी समुद्रामध्ये ज्याचं भूमिपूजन झालं तो पुतळा गेले 5 वर्षापासून रखडलेला आहे. त्या पुतळ्याचं कुठल्याही पद्धतीने कसलंही काम महाराष्ट्राच्या जनतेला आणि आम्हाला दुर्दैवाने पाहायला मिळालं नाही. मग अध्यक्ष महोदय, एकीकडे सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर या सत्ताधारी पक्षातल्या काही नेत्यांनी छत्रपती शिवरायांच्या बाबतीत आम्ही अपमान सहन करणार नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत कुणी काही वेडवाकडं बोललं तर आम्ही त्याला शिक्षा ठोकू, छत्रपती शिवरायांच्या बाबतीत आम्हाला प्रचंड मोठा अभिमान आहे, अशी वक्तव्य करायची, परंतु प्रत्यक्षपणे कृतीमध्ये काही वेगळं घडतं अध्यक्ष महोदय, याची मला शोकांतिका आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज मला काही गोष्टी या ठिकाणी नमूद करायच्या. आज मला सभागृहाचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे थोर सुपुत्र महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आज अशा दोन थोर महापुरुषांना आज देशातलं सर्वोच्च पदक या ठिकाणी भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं या बाबतीत या आपल्या विधानसभेच्या सभागृहाने एकमताने ठराव केलेला आहे. खरं तर हे पूर्वीच झालं असतं तर निश्चितपणे महाराष्ट्राला त्याचा अभिमान आणि आनंद दोन्ही वाटला असता, परंतु देर आहे दुरुस्त आहे अशा या ठिकाणी भारतरत्न या ठिकाणी या दोन्ही व्यक्तिमत्वांना देण्यात जावं ही भावना आहे. परंतु या महाराष्ट्राच्या मातीतून देशाच्या समाजकारणामध्ये आणि या ठिकाणी जडणघडणीमध्ये अनेक थोर पुरुषांनी योगदान दिलेलं आहे. अहिल्यादेवी होळकरांचं सुद्धा या ठिकाणी कुठेतरी उल्लेख केला पाहिजे आणि या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांना सुद्धा भारतरत्न पुरस्काराने येणाऱ्या काळात सन्मानित करावं अशी मनापासून माझी एक तीव्र भावना आहे. अध्यक्ष महोदय, गृह विभागाबाबतीत माझ्या आधीच्या सन्मान्य सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. गेल्या काही महिन्यांपासून पुण्या येथे या ठिकाणी एका एसटीच्या डेपोमध्ये जी घडलेली घटना आहे, दुर्दैवाने आमच्या एका भगिनीची जी अत्याचार झाली तशाच पद्धतीची घटना जतमध्ये एका आमच्या 4 वर्षाच्या चिमुकलेल्या एका आमच्या धाकट्या बहिणीवर झाली. त्या ठिकाणी त्या गृहस्थानी जे तो अत्याचार 4 वर्षाच्या मुलीवर केला त्याला पोस्को ऍक्ट खाली त्या ठिकाणी तो गुन्हेगार म्हणून साबित झालेला होता. पण गुन्हेगार असताना सुद्धा तो जत तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून मोकाट फिरत होता. अध्यक्ष महोदय, अशा गुन्हेगारांवर गृह खातं, पोलीस यंत्रणा नजर ठेवते का? अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी गेल्या काही दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्यामध्ये असाच प्रकार एसटी मध्ये आमच्या या एका प्रकारामध्ये घडला, जिथं पुन्हा एका 24 वर्षाच्या या ठिकाणी आमच्या भगिनीवर एक छेडछाड झाली, तिथं अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की कुठेतरी नागपूरमध्ये घडलेली परवाची घटना असेल, बीड जिल्ह्यामध्ये आमच्या संतोष देशमुख आमच्या तरुण एक तडफदार सरपंचाची झालेली निर्घृण हत्या असेल, अनेक परभणीतली आमच्या या ठिकाणी सोमवार सूर्यवंशीची हत्या झालेली असेल, या सगळ्या घटनेवर कुठेतरी जे पोलीस कर्मचारी आज दिवस रात्र काम करतायत त्यांच्या संख्येत कुठे कमतरता आहे का, त्यांच्यावर कुठे आज राजकीय दबाव आणून काय या ठिकाणी ज्या अत्यंत चुकीच्या घटना घडतात ज्याच्यात लोकांची हत्या केले जातात, आज त्या हत्या लपवण्याचं किंवा त्यातनं जे ज्यांना न्याय मिळाला पाहिजे ते न्याय लांबवण्याचं काम सुद्धा दुर्दैवाने होत आहे का, ह्याच्या अत्यंत गांभीर्याने विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, 5 मिनिटं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज मला माझ्या भावना व्यक्त करायच्या आहेत.
नाही, 6 मिनिटं. विश्वजित भाऊ, 6 मिनिटं झाली ऑलरेडी.
अध्यक्ष महोदय, नाही अजून 5 मिनिटं.
नाही, एवढी नाही देत आहे.
अध्यक्ष महोदय, आज सांगली जिल्ह्यातील मला काही विषय मांडायचे आहेत.
दोन मिनिटं घ्या, 2 मिनिटं.
अध्यक्ष महोदय, आज जे सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांचे प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी एक प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण भागातला एक मोठा आधाराचा विषय असतो, परंतु आरोग्य केंद्राला रुग्णासाठी अत्यंत गरजेची गोष्ट म्हणजे ही रुग्णवाहिका असते. यासाठी शासनाचं आमच्या सांगली जिल्ह्याला निधी प्राप्त अजून झालेला नाही. यामुळे जवळजवळ 15 ते 20 वर्ष जुन्या अँब्युलन्सेस या ठिकाणी वापरल्या जातात. त्यातल्या 11 रुग्णवाहिका अजूनही रुग्णांच्या वाहतूक करतात. यांचं रनिंग अध्यक्ष महोदय जर आपण पाहिलं तर 10 लाखाहून जास्त 15-15 लाखापर्यंत यांचं रनिंग पोहोचलेलं आहे. या 11 रुग्णवाहिका ज्या नव्याने देण्यात याव्या अध्यक्ष महोदय, या सांगली जिल्हा परिषदेमार्फत प्रस्ताव सुद्धा दाखल केला आहे, परंतु अजूनही राज्य शासनाकडनं या अँब्युलन्स या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. अध्यक्ष महोदय, जिल्ह्यात स्मार्ट PHC झाले आहेत, त्यामुळे 60 PHC मधील रुग्णवाहिका अत्याधुनिक अँब्युलन्स असणं गरजेचं आहे. त्यासाठी या ठिकाणी शासनाने तत्परता दाखवली पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, 108 ची संख्या वाढवण्याची गरज आहे. सध्या 19 BLS basic life support ambulance, 5 ALS advance life support ambulance असे एकूण 24 कार्यरत आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, आज सांगली जिल्ह्यामध्ये स्टेट हायवे आणि नॅशनल हायवेचा प्रमाण मोठ्या संख्येत वाढलेलं आहे. आज या सगळ्या रोड्सवर होणाऱ्या अपघाताची संख्या दिवसेंदिवस वाढू लागलेली आहे आणि म्हणून कुठेतरी या 108च्या अँब्युलन्सची संख्या सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये वाढवण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून अपघात घडला तर त्या लोकांना तातडीने आरोग्याची सेवा देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा स्वच्छता विभागाबाबतीत मला सरकारचं लक्ष या ठिकाणी वेधायचं आहे. अध्यक्ष महोदय, सांगली जिल्हा 100% 2024 पर्यंत सर्व 100% कुटुंबांना पाणी दिलं जाईल थेट नळाद्वारे अशा पद्धतीने घोषणा झाली होती. परंतु अध्यक्ष महोदय, सन 2025 उलगलं, परंतु या 2025 मध्ये सुद्धा आज ठेकेदारांनी जे कामं जल जीवन मिशनची घेतलेली आहेत त्यामध्ये 100% कुटुंबाला आज पाणी मिळालेलं नाही. उलट याउलट जिल्ह्यात 651 गावांसाठी 675 पाणी योजना मंजूर झाल्या आहेत. या योजनांसाठी शासनाकडून 924 कोटी 52 लाख रुपयांचा निधी मंजूर आहे. पण सांगली जिल्ह्यात जल जीवन मिशनचे 2 वर्षात केवळ 342 योजना पूर्ण आहेत, 333 अपूर्ण योजनांची कामं आहेत. मग 2024चं जे उद्दिष्ट होतं 100% लोकांना सांगली जिल्ह्यामध्ये पाणी देण्याचं, कुठेतरी घोर फसवणूक सांगली जिल्ह्यातल्या आमच्या नागरिकांची या जल जीवन मिशनची कामं अपूर्ण राहिल्यामुळे 50%हून कामं अधिक अपूर्ण राहिल्यामुळे आज फसवणूक झालेली आहे. आज कडेगाव तालुक्यातली एकूण गावं 55, त्यामधील 20 कामे पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर त्या 8 योजनांमधील कार्यान्वित झालेत. तसे पलूस तालुक्यातील 32 यामधील 24 कामं पूर्ण झाली असून 18 योजना अजून कार्यान्वित आहेत. अध्यक्ष महोदय, सगळे महत्वाचे विषय आहेत आणि म्हणून मला आपण बोलण्याची संधी द्यावी.
चला, एक मुद्दा
अध्यक्ष महोदय, मी जास्त वेळ घेणार नाही.
नाही झाली, वेळ झाली आहे, बाकीच्या सदस्यांना बोलायचं आहे.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज अध्यक्ष महोदय, आज अध्यक्ष महोदय, एक अत्यंत महत्वाचा विषय म्हणजे ग्रामीण भागातल्या आमच्या शेतकऱ्यांचा आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र व राज्य सरकार शासनाकडून पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रति थेंब अधिक पीक घेण्यासाठी तुषार व ठिबक योजना राबविण्यात येते. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या पाण्यास सुरक्षित वापर करण्यासाठी उद्देशाने पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत 80% अनुदानावर ठिबक तुषार संच पुरवठा या 80% मध्ये राज्य सरकार 25% केंद्राकडून 25% अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येतो. हे अनुदान केंद्र राज्य सरकार वितरित करतं. अध्यक्ष महोदय, मात्र काही महिन्यांपासून या योजनेच्या अनुदानाला ब्रेक लागलेला आहे आणि फार मोठी शोकांतिका आहे. अध्यक्ष महोदय, शेतकरी ठिबक सिंचन योजना खरेदी करतात, पूर्ण रक्कम भरतात, शेतीच्या पिकावर त्यांचं संपूर्ण प्रपंच जीवन चालवत असतो. त्यानंतर त्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम शासनाकडनं वर्ग केली जाते, परंतु अनुदान स्वरूपातले पैसे मिळतील या आशेने आजही आमचा सांगली जिल्ह्यातला शेतकरी हा वाट पाहतोय. अध्यक्ष महोदय, अजूनही अनुदान न मिळालेले संबंधित शेतकरी आमच्या सांगलीत मोठ्या आर्थिक संकटातनं जात आहेत आणि तरी सुद्धा कष्टाने त्यांचा शेती करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून मला अध्यक्ष म्हणणं, गेल्या काही महिन्यांपासून महत्वाचं दोनच मुद्दे अध्यक्ष मी बोलणार आहे.
चला
हे गेल्या काही महिन्यांपासून शेतकऱ्यांना हे जे ठिबक सिंचनाचं अनुदान हे केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून जो त्यांच्या टक्केवारीचं जे या ठिकाणी अजून पैसे मिळाले नाही ते राज्य सरकारने तातडीने या ठिकाणी वितरित करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या सांगली जिल्ह्यातील साधारण 7,180 पात्र लाभार्थी आहेत, त्यातील फक्त 4,164 लाभार्थींना ठिबक सिंचनाचं अनुदान या ठिकाणी मिळालेलं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आज मला अलमट्टी धरणाबाबतीत एक विषय मांडायचा आहे. अध्यक्ष महोदय, सन 2019ला आणि 2021ला अत्यंत वाईट परिस्थितीतनं सांगली जिल्ह्याला आणि कोल्हापूरला जावं लागलं. गेल्या 100-150 वर्षात असा पूर या ठिकाणी पाहायला मिळाला. थोडा कृष्णा नदीवर आणि पंचगंगा या नदीवर पूर आम्हाला पाहायला मिळाला. त्याचे अनेक या ठिकाणी सर्वे झाले, अनेक समित्या गठीत झाल्या, त्यातनं त्यांचे काय रिपोर्ट निघाले. ठीक आहे, पुराचं पाणी कोयनेतनं आणि त्या महाबळेश्वरच्या खोऱ्यात पडल्यामुळे पाणी वाढतं, परंतु अध्यक्ष महोदय, अलमट्टी धरणाचा जो विषय जो 519 मीटर वरून ते 524 मीटर करण्याचा निर्णय हे जे कर्नाटक सरकार घेतंय या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय एक मिनिट, या बाबतीमध्ये मी स्वतः या ठिकाणी कर्नाटकाचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही निवेदन सादर केले.
आता हे आता हे हिरामण खोसकरजी, हिरामण खोसकर
त्या निवेदनाची प्रत आम्ही संबंधित आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मी सुपूर्द केले, जलसंपदा मंत्र्यांकडे सुपूर्द केली होती, पण राज्य शासनाने त्यांच्याशी कर्नाटक सरकारशी
सुरू
सन्मान्य अध्यक्ष महोदय,
संवाद अध्यक्ष महोदय
झाली, पण सगळ्याला एवढा वेळ देऊ शकत नाही.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी 200
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारने अत्यंत जबाबदारीने या गोष्टीचं गांभीर्य समजून घेऊन अलमट्टी धरणाबाबतीत कर्नाटक सरकारशी अधिकृत चर्चा मुंबईमध्ये किंवा बँगलोरमध्ये होण्याची आवश्यकता आहे. लोकांच्या मनात जी भीती आणि शंका आहे ती कुठेतरी सरकारने या ठिकाणी दूर करण्याची आवश्यकता आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. अध्यक्ष महोदय, जास्त या ठिकाणी शालेय शिक्षण विभागावर एक शेवटचा मुद्दा बोलणार आहे.
चला चला सुरू करा.
महोदय,
हिरामण खोसकर,
अध्यक्ष महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, 292 व अंतिम आठवड्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे.
हिरामण खोसकर सुरू करा. अहो शेवटचा करू ना, इतका वेळ झाला ना.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी विरोधी पक्षांनी जे तो प्रस्ताव आणला त्याच्यासाठी मी बोलण्यासाठी उभा आहे.
खोसकर सुरू करा. भेटून सांगा, भेटून सांगा.
अध्यक्ष महोदय, 13 कोटी जनतेला या ठिकाणी दिशाभूल करून या ठिकाणी प्रस्ताव आणलाय, त्याला विरोध करण्यासाठी मी उभा आहे.